नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज आपणासाठी आनंददायक व दिलासादायक आहे. तर चला आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी खुशखबर, उच्च न्यायालयाचा निर्णय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात बदल. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात मोठा बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची फार मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात बदल करण्यासंदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे, आदेशाचे किंवा निकालाने आता कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय यामध्ये बदल करण्यात आला आहे. काय बदल करण्यात आला आहे, या बदलाचा काय परिणाम होणार आहे, या बदलाचा काय फायदा होणार आहे, हा निर्णय कर्मचारी आणि सरकार या दोघांनाही कशा प्रकारे फायदेशीर ठरणार आहे, या संदर्भात या व्हिडिओतून संपूर्ण माहिती चला पाहूया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या वयाच्या पासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होणार. उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. आता या निर्णयामुळे काय फरक पडणार ते आपण पाहूया. सेवानिवृत्तीचे वय हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच एक संवेदनशील मुद्दा आहे. अनेक दशकापासून भारतातील सरकारी सेवांमध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होते, परंतु आता एक महत्त्वाचा निर्णय अलीकडेच आला आहे, ज्यामुळे या वयात पासष्ट वर्षे वाढ झाली आहे. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद आणि दिलासा मिळाला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अत्यंत सोप्या भाषेत या संपूर्ण बदलाची माहिती स्पष्ट करणार असून ही सर्व माहिती कर्मचारी आणि सरकार या दोन्ही घटकांना निर्णय आवश्यक आहे आणि या संदर्भात महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण देणारा हा व्हिडिओ आहे. आता सेवानिवृत्तीचे वय साठ ते पासष्ट वर्षे वाढले.
सेवानिवृत्तीचे वय साठ ते पासष्ट वर्षे या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहोत. उच्च न्यायालयाने आताचा एक महत्त्वाचा निर्णय आहे, ज्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय म्हणजे रिटायरमेंटचे वय साठ वर्षावरून पासष्ट वर्षापर्यंत झाले आहे. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांना आणखी पाच वर्षाची सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार मिळाला आहे. हा आदेश राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे. कोर्टाने कर्मचाऱ्यांचे दीर्घ आयुष्य, अनुभव आणि कार्यक्षमता याची दखल घेऊन याची महत्वाची दखल घेऊन अत्यंत महत्वाचा स्पष्टपणे उच्च न्यायालयाने या निर्णयास मान्यता कोणत्याही प्रकारची हरकत न घेता दिली आहे किंवा कोणती हरकत घेतली नाही. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांचे वय आता पासष्ट वर्षे सेवानिवृत्तीचे विशेष आदेशान्वये अधिकार दिला आहे. निर्णयाचा फायदा काय आहे ते पाहूया. चला तर पाहूया आता या निर्णयामुळे किती लोकांना फायदा होणार ते पाहू. माननीय उच्च न्यायालयाच्या मते या निर्णयाचा काय फरक पडणार हे सुद्धा आपण पाहूया. न्यायालयाने काय आदेश दिला? कोर्टाने स्पष्टीकरण दिले की आता सरकारी कर्मचारी वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील. नवीन आदेश सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळासाठी काम करण्याचा अधिकार देते, जेणेकरून ते त्यांच्या सेवा आणि अनुभवाचा राज्याच्या कामात लादू शकतील. सरकारी कर्मचाऱ्यांना या बदलाचा होणारे फायदे कोणते आहेत ते पाहूया. हा बदल सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे प्रदान करेल. या निर्णयाचे प्रमुख फायदे पुढील प्रमाणे पाहूया. आर्थिक सुरक्षा. वयाच्या साठ वर्षे निवृत्तीनंतर बहुतेक कर्मचाऱ्यांचे उत्पन्न थांबवले जातात. आता पासष्ट वर्षे काम करून त्यांना आणखी पगार मिळेल, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल, बळकटी येईल आणि त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडण्यास किंवा पूर्ण करण्यास सक्षम असतील. अनुभवाचा आणि ज्ञानाचा फायदा. पासष्ट वर्षे काम करून कर्मचाऱ्यांना त्यांच्या क्षेत्रात अधिक अनुभव घेण्याची संधी मिळेल. अनुभवासह या अर्थात या क्षेत्रात कुशल असतील आणि नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या अनुभवातून मार्गदर्शन करण्यास सक्षम असतील. आरोग्य आणि मानसिक स्थिती हा एक महत्त्वाचा फायदा आहे. काम करून कर्मचारी मानसिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी असतील, हे त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल, कारण सेवानिवृत्तीच्या वयानंतर बऱ्याच वेळा शारीरिक आणि मानसिक कमकुवतपणा येतो. गुंतवणूक आणि आर्थिक योजना हा एक महत्त्वाचा फायदा आहे. बऱ्याच काळासाठी काम करून कर्मचारी त्यांचे उत्पन्न वाढवू शकतील, जेणेकरून सेवानिवृत्तीनंतर ते गुंतवणूक करण्यास सक्षम असतील आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहतील. मिळेल कर्मचाऱ्यांना दिलासा. या बातमीचा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार. दिलासासह कर्मचाऱ्यांचा पदोन्नती वाढीसाठी चांगली संधी मिळेल, कारण ते बऱ्याच कामा काळासाठी काम करण्यास सक्षम असतील. कर्मचारी संघटनेचा काय प्रतिसाद आहे ते आपण पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांचा असा विश्वास आहे की ही पायरी कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाची योग्य ओळख आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि चांगली सेवा देण्यासाठी कर्मचारी प्रेरित केले जाईल. हा बदल सरकारसाठी का महत्त्वाचा आहे? सरकारच्या दृष्टीने हा निर्णय अनेक प्रकारे फायदेशीर आहे. संसाधनाची बचत. जर अनुभवी कर्मचारी बऱ्याच काळासाठी काम करत असेल तर नवीन भरती आणि प्रशिक्षणाचा खर्च कमी होईल. गुणवत्ता सेवा गुणवत्ता सुधारेल. अधिक अनुभवी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवांची गुणवत्ता चांगली होईल. अर्थव्यवस्थेत जोरदार अर्थव्यवस्थेत जोरदारपणा चालना मिळेल, म्हणजेच देशाची अर्थव्यवस्था चलनमय होईल आणि चालना मिळेल. दीर्घकालीन कामात कर्मचारी अर्थव्यवस्थेत सक्रिय योगदान देतील, त्यामुळे विकासाची गती होईल. यातील काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या जाणून घेणे महत्त्वाचे आहे ते ते आता पाहणे आवश्यक आहे. हा आदेश सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. यामुळे राज्य सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पाच वर्षाची सेवा देण्याची संधी मिळेल आणि मिळालेली संधी या निर्णयाचा पेन्शनधारकावर परिणाम होणार नाही आणि या निर्णयाचा पेन्शन प्रणालीवर काही परिणाम होणार नाही. कर्मचाऱ्यांच्या वेळेवर पेन्शन मिळणे सुरू राहील. ते निरोगी आणि कार्यक्षम असल्यास वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील आणि त्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लागू आहे का, हा साहजिक प्रश्न निर्माण होतो. तर आता या निर्णयाची व्याप्ती केवळ सरकारी कर्मचारी पुरतीच मर्यादित आहे. हा निर्णय निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू नाही. तथापि तज्ज्ञांचा असा विश्वास आहे, जर त्यांचा सकारात्मक परिणाम दिसून आला तर भविष्यात खाजगी क्षेत्रात बदल होईल होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधरेल आणि कंपन्यांचाही कंपन्यांनाही अनुभवी कर्मचारी मिळतील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.